माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष यांच्या चिरंजीव तौसिफ सलीम पटेल. आज माझ्या निदर्शनात हे आलं की मागील तीन चार वर्षांपासून विरोधी पक्षांनी माझे वडील स्वर्गीय सलीम पटेल यांचे फोटो बॅनरवरती लावणे बंद केले होते. पण आता अचानक ऐन निवडणुकीत त्यांनी त्यांच्या पॉम्पलेटवरती आणि बॅनरवरती माझे वडील स्वर्गीय सलीमभाई पटेल यांचे फोटो लावणे सुरू केले. जर तुमच्या मनात एवढा आदर आणि सन्मान माझ्या वडिलांविषयी होता तर तुम्ही मागील तीन चार वर्षापासून फोटो लावणे बंद का केले? आज या काळात आमच्यासाठी मान्य नामदार महोदय गुलाबराव पाटील साहेब, मंगेशजी चव्हाण आणि गिरीश महाजन साहेब यांनी आमच्या परिवाराला न्याय दिला, मला उमेदवारी दिली, म्हणून मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि <clears throat> मागील जर तुम्ही मागील तीन चार वर्षापासून जर माझ्या वडिलांच्या फोटो बॅनरमध्ये नाही लावत होते, आता जर तुम्ही ऐन इलेक्शनमध्ये जर हे लावताय तर मला तरी असं वाटतं का तुम्ही मुस्लिम मतां मत घेण्यासाठी माझ्या वडिलांच्या फोटोचा वापर करत आहात, ही मला शंका आहे. आणि जर तुमच्या मनात माझ्या वडिलांविषयी एवढा प्रेम, आदर, सन्मान जर होता तर मी स्वतः उमेदवारी करत असताना माझ्या समोर तुम्ही तुमच्या पक्षाचा उमेदवार का दिला, हा मला मला पडलेला एक प्रश्न आहे.